नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
तयारी करून मध्ये यायचं आहे त्यांनी.
300 रुपये, 300 रुपये.
मित्रांनो, वाजंत्री बंद करून घ्या, सर्वजण बाहेर निघून जा. वाजंत्रीवाले सर्वजण बाहेर निघून जा, विनंती तुम्हाला.
चला.
कोणी शांतता भंग करू नका, विनंती तुम्हाला. कुस्ती पाहण्यासाठी आले तुम्ही, मजा मारायला आलेले नाही, लक्षात असू द्या. बिलाल दादा,
चला.
सर्व बाहेर निघून जा, विनंती तुम्हाला.
सर्वांनी 2 मिनिटं बाहेर निघायचंय. आखाडा संपूर्ण खाली करायचा आहे. सगळ्यांनी बाहेर यायचं आहे. सर्वांना विनंती आहे, कोणीही आखाड्यात थांबू नका. सगळ्यांनी बाहेर या. बाहेर कुस्त्या लावतो आम्ही. भांडे आता संपलेले आहेत. आता सर्व छोट्या कुस्त्या बंद झालेल्या आहेत. या ठिकाणी मालेगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार, दोंडाईच्या बाहेर गावून चांगले चांगले कुस्तीगीर आलेले आहेत. आता फक्त रोख रकमेच्या मोठ्या कुस्त्या होतील. कोणीही मध्ये येऊ नका, गडबड गोंधळ करू नका. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. सर्व चांगल्या कुस्त्या लागतील आणि चांगल्या कुस्तींचं आपल्याला या ठिकाणी डाव प्रतिडाव बघायचे आहेत. तर त्यामुळे कोणीही आखाड्यामध्ये येऊ नये, परस्पर कुस्त्या लावू नये, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. पैशांच्या कुस्त्या आता चालू होत आहेत.
आला हॅलो गोरखाप्पा, विनंती आहे, जे तुम्हाला सांगितले तो लक्षात असू द्या. विनाकारण गोंधळ घालू नका. कुस्त्या तुम्हाला 1-2 लाख रुपयाची लूट आहे, तरी कुस्त्या शांतताच होतील. विनाकारण मध्ये जे पंच असतील त्यांनी मध्ये थांबा, जे रिकामा असतील त्यांनी बाहेर निघून जा. लक्ष असू द्या, कुस्त्या भरपूर पैसे आहेत, तुम्ही शांतता पार पाडा. 500 रुपये बुरा पहलवान. मित्रांनो, मालेगावचे पोरं त्यांनी स्टेजवर या. मालेगावचे पोरं जे आले ते मालेगावचे पोरं स्टेजवर या. अरबाज पहलवान, आवेश, सलातून, आमिर, सोनू पहलवान साकूर फाटा याची कुस्ती सर्वात 1100 रुपये, 1100 रुपये. मालेगावचे पोरं कुस्त्या जास्त लक्षात असू द्या, माझा पॉइंट तुम्ही समजा. मालेगावचे अजित पहलवान 1100 रुपये. सोनू पहलवान इगतपुरीचा आहे, लक्षात असू द्या.
इगतपुरीचा पोरगा आहे, इगतपुरीचा सोनू पलट सागर सागर. चला गोरखप्पा फिरवा जरा गोरखप्पा. सर्वात मोठी कुस्ती आहे, लक्षात असू द्या. मोठी जोडचा पोरगा आहे, लक्षात असू द्या. सोनू पलवान इगतपुरी गोटी, नाशिक जिल्ह्यामधला आहे, लक्षात असू द्या. चला रिकामे जे असतील त्यांनी आपल्या गावाचे जे पोरं असतील, विशाल भाऊ यांनी सहकार्य करा. विशाल भाऊ, विलास दादा यांनी सहकार्य करा, यांना पाठीमागे घ्या. बघा कुस्ती बघा झाली. लोणखेडीचा पोरगा, लोणखेडीचा पोरगा. चला पंचांचा निर्णय अंतिम राहील, लक्षात असू द्या. लोणखेडीचा पोरगा आहे.